मित्रांनो, आजच्या मैदानाचा 3 नंबरचा मानकरी नाग्या, आज नाग्याला गुलाल भेटला. नाना, आज गुलाल चालू झालाय. आज पायरा तुम्ही चांगला केला, पैरे चांगलंच होत होतं, पण कुठंतरी नियोजन फिसकटत होतं किंवा काय घोटाळा होत होता.
झालाय. अडचण येते त्या तेवढं सही करू समजून समजून घ्यायचं असतं त्याला काय हरजीत आहे. पण आज त्यांना गुलाल दिला. अजय शेठचं बी नाव केलं, सरांचं केलं, मयुरीचं केलं, सगळ्यांचे नाव, जनतेचं नाव केलं, आपलं सगळे खुश केली त्यांना.
ना ना, आता पब्लिकचं काय म्हणणं आहे माहिती आहे का? मी पब्लिकला लय चर्चा चालली आज मैदानात की नानांनी बसावं नाग्याच्या गाडीवर. सगळ्यांची इच्छा असते तुम्ही बसावं ह्या गाडीवर आणि मुशरफ ड्रायव्हरांना तुम्ही आज बसावलं.
काय होते माहिती का, जरा तो मी वर बसलो की तो मागं सरतोय. आज मी मागं खाली उभा असला की मागं सरत नाही, म्हणून साठी आज मुश्रीफला 2-3 अड्डा बसून परत मग मी माझा मीच पळवणार आहे त्याला. फक्त कसं होते की ती त्याला सवय लागू नाही म्हणून साठी आपण ती प्रयत्न करतोय ते.
नाना, आज घाटावर सुरुवात झाली, आज कपाळ तुमच्या नाग्यानं गुलाल लावलाय. आजचं हे नियोजन कोणी केलेलं?
हे नियोजन मॅच केलं, मॅच केलं नियोजन. हे जावायला माहित नव्हतं बैल तिथं जावाय तो बैल असून त्यांना सुद्धा माहित नाही. रवी पवार मी आम्ही नियोजन केलं दोघांनी. आणि त्यांना माहित नाही बैल कुठला करायचं का, फक्त सांगितलं होतं बैल घेऊन या तुम्ही, बघतो आमचा आम्ही.
आता ही जोडी आता तुमची घरची असल्या का या नाग्या तर आहेच, पण भारत पण पण ह्याच्या आधी असं डोक्यात आलं नाही की सुरुवातीला आणले आणले ही गाडी पळावी, कारण गॅस लागला गाडीला?
नाही, जिथं हाणली होती गाडी याच्यात पटरवाडीत बी राहिली होती, पण तिथं आमची सुट्टीला हे झाली, पण तिथं क्वार्टरला राहिली होती. पण ही गाडी जिथे झाली ती गोलाला मानकन राहिली.
आता आज तुमच्या शिष्याने गाडी आणली मुशरफ ड्रायव्हरने, काय सांगचाल त्यांच्याविषयी?
काय असंच त्यांनी ना नाव करत जावं, त्यांचं बी एवढी इच्छा आहे, बाकी काय.
चालतंय मित्रांनो, नानांनी जसं सांगितलं, नाना आता शिष्य तुमचं आहे, तुम्हीच शिकवलेलं त्यांना. पहिल्यांदा कुठल्या मैदानात शिकवलेलो?
मी असं घरी रेसाला शिकवलं होतं आधी त्यांना. आणि असं तिथं अशी जवळच्या अड्ड्यावर न्यायची, बसायची खोंडे नेऊन, त्यात झाली ट्रेन चांगली.
नाना, ज्यावेळेस आपण गुलालासाठी सगळ्या ही धडपड करत असतो, पैरे करत असतो, नियोजन वेगवेगळं करत असतो आणि कुठेतरी हार होत असते, यश भेटत नसतं, पण तुम्ही खचून जात नाही. तुम्ही आज दाखवून दिलं की खचून जायचं नाही, कुठला ना कुठलं नियोजन करायचं, करत राहायचं आणि गुलाल करायचा.
हार बी सण झाली पाहिजे या क्षेत्रात आणि जीत बी सण झाली पाहिजे, त्याचं क्षेत्र आहे, नाहीतर बाकीचं क्षेत्र नाही. नाहीतर नुसतं या या कुत्रं मागं लागल्या करा, त्याचं क्षेत्र नाही.
बघा मित्रांनो, नानांनी सांगितलेला सल्ला चांगला आहे. आत्ताच्या मुलांना शिकायचं आहे, जरी हार झाली तरी सहन करायची. आता नानांनी पराजय बघितलं आणि आज विजय झालाय. आणि नाना, आजपासून तुम्हाला मी पण शुभेच्छा करतो की असाच नाग्या प्रेक्षकाचं मन जिंकल आणि तुम्हाला गुलाल करेल. धन्यवाद.
हो.